बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे शनिवारी विदर्भातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. हवामान खात्यानं दिलेला पावसाचा इशारा खरा ठरला असून नागपूरसह amaravati, wardha आणि भंडारा जिल्ह्यात गारपिटीसह जोरदार पाऊस झाला. तर चंद्रपूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. amaravati जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यातील काही भागात शनिवारी संध्याकाळी मुसळधार पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकरी संकटात सापडला. धामणगाव तालुक्यातील तळेगाव, देवगाव इथं शनिवारी गारपिटीसह पाऊस झाला. अर्धा तास झालेल्या गारपिटीमुळे परिसरातील हरभरा, कापूस, गहू या पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर काही भागात वीज पुरवठाही खंडित झालाय. ज्या शेतकऱ्यांची शेतजमीन उद्ध्वस्त झाली आहे त्यांना तातडीनं आर्थिक मदत द्यावी अशी मागणी होत आहे. तर nagpur जिल्ह्यात कामठी, मौदा, कुही या भागात देखील अवकाळी पावसासह गारपीट झाली. त्यामुळे गहू, मिरची, कापूस, हरभरा तसंच भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेत.
एकदम गाराची सुरुवात झालेली आहे. गाराची सुरुवात झाली तर झाली, नंतर थोडाफार पाणी आला, त्याच्यामध्ये गाराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात होतं आणि त्या गार पण अशी होती का चांगली मोठी होती, बोरासारखी.
आमच्या वावरामध्ये पुरा पाणी हे भरलं आहे, कापूस खराब झाला आहे, अजून चना खराब झाला आहे, गहू खराब झाला आहे.
तर भंडारा जिल्ह्यातही येलो अलर्ट असून जिल्ह्यात मध्यरात्रीच्या सुमारास वादळी वाऱ्यासह जोरदार गारपीट झाली. या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. पंचनामा करून तातडीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
काल रात्री 1 ते 1:45च्या दरम्यान चोवा परिसरात मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. 300 ग्रॅम पर्यंत गारीचा आकार होता. त्यामुळे शेतकऱ्याचे भाजीपाला पीक, गहू, चना, लाखोरी जे जे पिकं असतील ते पूर्णतः नष्ट झाले.
ह्या वर्षी मी 4 एकराला मका लावला. मका परिपूर्ण कणसा लागले आणि <clears throat> ते आज रात्रीला पाऊस आल्यामुळे पूर्ण जमीनदोस्त झालेला आहे. त्यामुळे माझे अतोनात पूर्ण 100% नुकसान झालेले आहे.
दरम्यान पुढील 2 ते 3 दिवस विदर्भात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. विदर्भातील akola, amaravati, wardha आणि nagpur इथं वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडेल असाही अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे.
अगला 3 दिन के लिए कुछ vidharbha में कुछ वेदर का चांस है, बारिश का चांस है। डे 1, डे 2, डे 3। आज डे 1 हम आइसोल दे रहा है, ये डिस्ट्रीब्यूशन की वजह से आइसोल दे रहा है। कल से डे 2 से स्कैटर्ड है, डे 1 डे 2 स्कैटर्ड आ रहा है, डे 3 अगेन आइसोल जा रहा है।
तर इकडे चंद्रपूर शहर आणि ग्रामीण भागातही वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. तर wardha जिल्ह्यातील देवळी इथं शनिवारी दुपारी वादळाचा तडाखा बसला. तर काही भागात वीज पुरवठा खंडित झाला. तर शेती पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकरी हैराण झाले आहे.